तीन हजार रुपये मिळाल्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. आनंदी आहोत म्हणजे आम्ही ऊस तोडीला जाणारे लोक आहोत. पण कसं आहे, शिंदे साहेबांनी, शिंदे भाऊने, आता आमचे भाऊ झाले ना ते भाऊ आहे ना आमचे, तर आमचे भाऊने आम्हाला तीन तीन हजार रुपये दिले तर आमची राखी पौर्णिमा पण अशी चांगल्या प्रकारे साजरी होणार आहे.
मला हे तीन हजार रुपये खूप मोठे वाटायलेत आम्ही आणि आता आम्ही खूप भरपूर आनंदित आहोत.
जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातल्या नायगाव गाव हे अ, बंजारा वस्तीचं गाव आहे. इथल्या महिला अ, जास्तीत जास्त करून ऊसतोडीसाठी बाहेर गावाला जातात, मजुरीसाठी बाहेर गावाला जातात. गावातल्या इतर महिला शेतात काम करून आपले गुजराण करतात आणि गावातली ग्रामस्थ मंडळी जी आहे ती पण शेती काम आणि असं करूनच आपल्या उदरनिर्वाह करते. आज ह्या गावात कालपासून या गावातल्या महिलांना तीन तीन हजार रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतले जमा झालेले आहेत. त्यामुळे या तांडा वस्तीवर महिलांमध्ये अगदी जोर जोश आलेला आहे. तीन हजार रुपये मुख्यमंत्र्यांच्या या योजनेतून मिळाल्यामुळे आपली राखी पौर्णिमा आणि दिवाळी सण खूप आनंदात जाणार आहे. पोळा सण पण येतोच आहे, गौरी गणपती पण येत आहेत. या सगळ्या सणांच्या पार्श्वभूमीवर या महिलांमध्ये आनंद पाहायला भेटतोय. आपण ह्या बंजारा वस्तीतल्या महिलांना विचारून पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या आनंद, त्यांच्या तो चेहऱ्यावरचा आनंद आपण आता क- समजून घेऊया. अ, मावशी, अ, काय वाटतं तुम्हाला या योजनेतून तीन हजार रुपये आले त्याबद्दल?
या योजनेतून तीन हजार रुपये मिळाल्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. आनंदी आहोत म्हणजे आम्ही ऊस तोडीला जाणारे लोक आहोत. पण कसं आहे, शिंदे साहेबांनी, शिंदे भाऊने, आता आमचे भाऊ झाले ना ते भाऊ आहे ना आमचे, तर आमचे भाऊने आम्हाला तीन तीन हजार रुपये दिले तर आमची राखी पौर्णिमा पण अशी चांगल्या प्रकारे साजरी होणार आहे. आणि त्यांच्यानंतर ते, ते दिवाळी, पोळा हे सण पण चांगल्या आनंदित आणि उत्साहित साजरा होणार आहे. त्याबद्दल आम्ही शिंदे साहेबाचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
ताई, या तीन हजार रुपयाची तुम्हाला म्हणजे काय महत्व वाटतं? हे तीन हजार रुपये तुमच्या काय कामाला येणार आहेत?
आम्ही खूप आनंदित आहोत तीन हजार रुपये भेटले म्हणून. आणि शिंदे भाऊ आमचे आता भाऊ आहेत म्हणून आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि आम्ही ऊसतोडीला जातो, मंजुरी करतो. प्रत्येक मंजुरी असली तरच आम्ही काम करत होतो, पण आता त्यांनी आम्हाला पैसे टाकले तीन हजार रुपये, म्हणून आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि खूप आनंदित आहोत आणि आम्हाला खूप गर्व आहे त्यांच्यावर.
रक्षाबंधनला भावासाठी राखी घेण्यासाठी.
हा ताई, तुमच्या तुमच्या खात्यावर पण तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले, काय वाटतं तुम्हाला तीन हजार रुपयाचं काय?
लई चांगलं वाटायला, आनंद वाटायला. आमच्या भावानं आम्हाला तीन हजार रुपये पाठवले, आम्ही चांगली साडी घेऊ भावाच्या नावाने. एकदम खूप आनंद वाटायला.
ताई, तीन हजार रुपयाचं काय करणार तुम्ही आता?
आम्ही आता तीन हजार रुपये भेटले त्याच्यामुळे आम्ही आता खूप आनंदित आहोत आणि आम्ही रक्षाबंधन, दिवाळी सुद्धा मजेत होईन आमची. आमच्या भावाने आम्हाला तीन हजार रुपये दिले. आम्ही कारण मजूर महिला आहोत, आम्हाला हे तीन हजार रुपये खूप मोठे वाटायलेत आम्ही आणि आता आम्ही खूप भरपूर आनंदित आहोत. जय.
तुम्ही मोलमजुरीसाठी बाहेर गावाला जातात, पैशाची किंमत तुम्हाला जास्त कळते. तीन हजार रुपयाचं तुम्हाला काय मोल वाटतं?
तीन हजार रुपये आमच्या भाऊसाठी तीन हजार रुपये टाकलेले. दिवाळी, पोळा, आम्ही खूप राखी पौर्णिमा खूप आनंद आनंदात करू.
तीन हजार रुपये तुमच्या पण खात्यात जमा झालेले आहेत, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटते की माझ्या मुलांना यांना सगळं खुशीचंच वातावरण आहे.
प- पैशामुळे मिळाल्यामुळे खूपच आनंदी आहो आम्ही. आणि दिवाळी आणि रक्षाबंधन खूपच साजरा छान प्रकारे करू आम्ही. आणि आम्हाला पैशाचा खूप किंमत कळते, कारण की आम्ही आमच्याजवळ मोलमजुरी करणारे लोक आहे. आम्ही आमच्याजवळ जास्त भरपूर पैसा नसते, कारण हे पैशामुळे खूपच आनंदी आहो आम्ही.
असंच द्यायला पाहिजे.
मावशी अ, मावशी तुम्ही ग्रामीण भागातले आहेत, तुम्ही वयोवृद्ध आहात. तीन हजार रुपयाची किंमत तुम्हाला कशी कळते? ह्या तीन हजार रुपयाचं कसं करणार, काय करणार?
साहेब, आम्ही तीन हजार रुपये घेणारे, आम्ही साडी घेणारे, आमच्या भावाला राखी घेणारे. हो, आनंदानं राखी बांधणारे साहेबाला, आमच्या शिंदे साहेबाला.
आपण बघू शकतो नायगावमधल्या ह्या बंजारा वस्तीतल्या महिला, म- मोलमजुरीला जाणाऱ्या महिला, तीन हजार रुपये यांच्या अकाउंटमध्ये कालपासून जमा झालेले आहेत. काहींच्या खात्यामध्ये अजूनही आजही जमा होत आहेत. त्यामुळे या महिलांमध्ये एक वेगळाच आनंद पाहायला भेटतोय. त्यामुळे आपला लाडका भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना आम्ही राखी पाठवणार, त्यांनी पाठवलेल्या पैशातून आम्ही साडी घेऊन आमची राखी पौर्णिमा आणि दिवाळी साजरी करणार, असा ह्या महिलांच्या भावना व्यक्त होत आहेत. Anant Sali, Lokmat dot com, Jalna.